मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 100 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. निर्मल व्हेरायटी का हो? त्यांचा 370 गेला, तुमचा 325 गेला माऊली. याला कलर कमी आहे का हो?
कलर आहे ना तो थोडा
अशा प्रकारचे आजचे भाव झालेले आहेत 300 रुपयापासून 400 रुपयापर्यंत कॅरेट, निर्मल व्हेरायटी. माऊली, आपलं गाव कोणतं?
कांचनगाव, इगतपुरी.
तालुका? या 450 गेला ना? नामधारी आहे का? नामधारी व्हेरायटी 450 रुपये कॅरेट, 14 किलो. 14 किलो आहे का भरती भाऊ?
14 किलो जास्त आहे.
अच्छा.
16 किलो असं
14 किलो भरती, नामधारी व्हेरायटी. अशा प्रकारचा माल 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. क्या बोलते सेठ? बढ़िया.
अरे क्या बात है.
अरे एकदम हीरो दिख रहे आप. चष्मा सूट हो रहा. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
तारदेवी.
कुठं आले? धन्यवाद दादा. मित्रांनो, आजचे लांबडी वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत 100 रुपयापासून 180 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे आजच्या असा चांगला माल गेलेला आहे 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो भरती बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. आजचे अशा प्रकारच्या चांगल्या चायना काकडीचे बाजारभाव झालेले आहेत 150 रुपयापासून ते 230 रुपयापर्यंत कॅरेट, 20 किलो भरती. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटी. आजचे शाईन व्हेरायटीचे बाजारभाव झालेले आहेत 300 रुपयापासून 350पर्यंत कॅरेट. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? इगतपुरीच्या आत. धन्यवाद दादा. 300 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट, शाईन काकडी, चांगल्या मालाचे बाजारभाव. ओके, धन्यवाद दादा. शाईन आहे, शाईन काकडी अशा प्रकारची. ही किती गेली आज? चांगला आहे माल, कलर जरा 400 बघा नाही का 45. हिला कलर अशा प्रकारचा आहे मित्रांनो, गेलेले 445 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, शाईन व्हेरायटी. ओके माऊली, गाव आपलं कुठं आलं आहे? धन्यवाद दादा.
530. हां, ओ सागर आहे का?
सागर सागर.
एकदम सागर, सागरसारखा माल आहे एकदम.
भाव वाढले बा.
पण का हो, माल नाही राहिला ना आता?
नाही नाही, माल नाही, माल नाही.
माल संपल्यावर भाव वाढतात.
हा, मग आता आवक घटले, माल भाव वाढणार एवढं.
असं आहे का? काय फायद्याचं नाही मग. 500 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं सागर काकडी पाहू शकता, 20 किलो भरती. माऊली, किती कॅरेट आणली आज?
हा, 25.
आता उद्या का परवा परत चक्कर?
परवा परवा.
धन्यवाद दादा. ओके. मित्रांनो, आजचे गिलक्यांचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट, 14 किलो भरती. मित्रांनो, आजच्या चांगल्या कारल्यांचे बाजारभाव झालेले आहे 350 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट, 14 किलो भरती. अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो, माल पाहू शकता. गेले 100 रुपयापासून ते 125 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. 100 रुपयापासून ते 125 रुपयापर्यंत कॅरेट. का गेला यार? व्हेरायटी माहिती आहे का भाऊ? निर्मल.
हा, निर्मळ.
निर्मलच आहे ना?
48.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी. 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ, व्हेरायटी कोणती होई?
व्हरायटी निर्मल आहे, निर्मल.
निर्मल. ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काय भाव दिला आज?
240.
240 रुपये कॅरेट, 18 नग.
लेबल होते.
आहे ना लेबल आहे, ते लिहित आहेत. ते का 15 आणले ना आज?
हा, नाही, 47 कॅरेट होते.
15 आणले ना? मग 15चा लिलाव झाला ना?
हा,
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
माळेगाव काजी.
तालुका दिंडोरी.
हा.
धन्यवाद दादा. जास्तीत जास्त बाजारभाव मित्रांनो पाहू आपण पुढे. 120 रुपये ओझं. अच्छा, असा माल आहे का? अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत ओझं, धवल व्हेरायटी, एकदम भारी माल आहे.
मधुबनी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 150 रुपयापासून 200 रुपयापर्यंत वजन, 150 ते 200 रुपयापर्यंत वजन मधुबनी व्हेरायटी.
तुला पाहून घेतली बरं कधी.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मधुबनी व्हेरायटी, मधुबनी व्हेरायटी 180 रुपयापासून 230 रुपयापर्यंत वजन, 180 ते 230. चार आहे ना होई?
नाही, वीर 333.
वीर 333, वीर 333 व्हेरायटी 50 रुपये कॅरेट मित्रांनो. 12 नग 50 रुपये किलो भेंडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 50 रुपये किलो मित्रांनो. 15 ते 20 किलो बॅग, 50 रुपये किलो भेंडी. माऊल्या चांगला माल काय भाव जातोय? पंढरपुरी
नाही नाही,
चांगला माल आहे हा. काय भाव जातोय?
हा 250, 250.
250 का 200?
200 जातोय, 200.
200 जातोय का हो?
200, 150.
चला धन्यवाद दादा. पंढरपुरी मिरची 200 रुपये कॅरेट, 10 किलो, 10 किलो भरती आहे ना? धन्यवाद. द्यायला कांदा भाव 700 रुपये कॅरेट. बापा 700 रुपये कॅरेट कांदा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 20 किलो भरती मित्रांनो. चालली दादा
चालीस 400 ना.
फायनल काय भाव विकली?
फायनल 4 न सोड.
4 रुपये. 10 किलो आहे का 9 किलो आहे?
10 किलो
8 ते 9 किलो वजन, 400 रुपये कॅरेट तलवार मिरची मित्रांनो. किती तोडा आहे दादा? दुसरा तोडा. धन्यवाद. मोठे संपले. 100 रुपये कॅरेट. शाहू आहे आता. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गोल्टी साईज माल पाहू शकता मित्रांनो.
आज बाजार वाढली म्हणा.
काय वाढली
टमाटर.
दादा? किती? हा माऊली काय भाव दिला? 200. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा 200 रुपये.